अवधूत चिंतन श्री गुरुदेवा दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा काही गोष्टी अशा आयुष्यात असतात ना, आपण खूप लक्ष देत बसतो त्या गोष्टींकडे, आपल्याला खूप असं वाईट वाटत बसतं, अरे हा कसा बोलला, तो कसा बोलला, त्याने काय बोललं किंवा हा कसा असा वागला. पण अशा बऱ्याचशा गोष्टी असतात त्या आपल्याला ना अजिबात त्याकडे लक्ष करायचं नसतं, म्हणजे इग्नोर करायचं असतं. त्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहे ज्या आपल्या स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे, स्वामींचे उपदेश आहे जे आपल्याला खऱ्या मार्गावर किंवा आपले कर्म नीट करण्यावर आपल्याला सांगतात आणि आपण त्या तसंच वागलं तर आपल्याला खरंच त्याचा फायदा होतो. तर त्या कोणत्या गोष्टी आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्याआधी जर का सर्वात महत्त्वाचं तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ तुम्हाला भरपूर बघायला मिळतील. बेलवर क्लिक केलं की तिथे ऑल येईल, त्या तीन गोष्ट येतील, त्यामध्ये ऑलवर क्लिक करा म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. सगळ्यात पहिले गोष्टी बघा, आपल्याला कलियुग कलियुगात खुश कसं राहायचं, आनंदी कसं राहायचं, सगळ्या गोष्टींमध्ये आनंद कसा लुटायचा, या गोष्टींकडे कसं लक्ष द्यायचं ह्याबद्दल आपण आज बघणार आहोत. तर बघा, खुश राहण्याचे किंवा आनंदी राहण्याचे चार सोपे मार्ग आहे. ते चार सोपे मार्ग मी तुम्हाला आज सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे बघा, सगळ्यात आधी प्रत्येक गोष्टीवर इमोशनल होणं बंद करा, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये इमोशनली विचार करून चालत नसतं. कारण लाईफमध्ये प्रॅक्टिकल विचार करायला सुद्धा आपल्याला गरजेचं आहे. कारण सगळ्याच गोष्टी क्रिएट म्हणजे असं रिअलिस्टिक बघा, सगळ्याच गोष्टी अशा बघू नका की अरे हे असं झालं तर कसं होईल, तसं झालं तर कसं होईल. थोडासा प्रॅक्टिकलसुद्धा विचार करा किंवा तो तसा जगतोय म्हणून मी पण तसा कसं जगू शकेल असं करू नका. सगळ्यांची लाईफ ही वेगळी वेगळी असते, सगळ्यांचं आयुष्यही वेगळं वेगळं असतं आणि त्यामुळे तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यात त्यांनी जसं केलं तसं नाही, पण तुमच्या आयुष्यात तुम्हाला वेगळं काहीतरी करायचं आहे. त्यानंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्टीला रिॲक्शन देणे बंद करा. प्रत्येक गोष्टीवर रिॲक्ट करायची किंवा प्रत्येक गोष्टीवर तुम्हाला काहीतरी म्हणायची किंवा काहीतरी बोलायची गरज अजिबात नाही आहे किंवा रिॲक्ट व्हायची सुद्धा गरज नाही आहे. कारण कसं असतं ना, एखादा माणूस रागवला त्यामुळे तुम्ही पण त्यावर चिडलंच पाहिजे किंवा एखादा माणूस खूप आनंदात आहे त्यामुळे तुम्ही पण त्याच्यामध्ये खूपच आनंदात जाऊन त्याच्याबरोबर जा, असं हो आपल्याला आनंदी व्हायचं आहे पण आपल्याला थोडीशी आपली पायरी बघायची आहे सगळ्या गोष्टींमध्ये. म्हणजे जे काही इमोशनल कंट्रोल्स असतील तुमचे त्यानुसार वागण्याचं शिका, त्यामुळेच तुम्हाला तुमच्या आयुष्यात आनंदी राहता येईल. तिसरी गोष्ट म्हणजे बघा, ज्या लोकांच्या ज्या लोकांच्या अजिबात कॉन्टॅक्टमध्ये तुम्हाला नाही, म्हणजे जे लोक तुमच्या तुम्हा तुमचा अजिबात विचार करू करत नाही ना, त्या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये अजिबात तुम्ही राहू नका. कारण काय होतं ना, ह्याच्याने निगेटिव्हिटी पसरते आणि आपल्यालाच नंतर वाईट वाटू लागतं की अरे आपण किती केलं पण आपल्यासाठी तो व्यक्ती आला नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा त्या लोकांशी वाईट वागू नका, पण असं विचार करू नका, अपेक्षा ठेवू नका की ती व्यक्ती माझ्यासाठी येईल आणि काहीतरी करेल. तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जा आणि तुमच्या गोष्टी करत राहा. त्यानंतर शेवटची गोष्ट म्हणजे बघा, तुमच्या अपमानाचं उत्तर बोलून किंवा शब्दातून नाही तर तुमच्या सक्सेसमधनं किंवा तुमच्या प्रगतीमधनं दाखवा. कारण तुमच्या प्रगतीतूनच त्यांना हे कळून चुकेल की अरे हा माणूस किती प्रगती करतोय. नुसतं बोलून तर कोणीच बडबड क-, सगळेच बडबड करतात, पण जेव्हा आपण यशस्वी, यशस, यशस्वी होण्याची पायरी चढून जातो आणि जेव्हा आपण दाखवतो की बघ बघ मी इथे पोहोचलोय, म्हणजे त्याला जेव्हा कळतं की बघा तो तिथे पोहोचलाय आणि त्याला काहीच फरक पडला नाही, याच्याने आपल्या याच्याने समोरच्याचा जो अपमान आहे तो आपोआप होऊन जातो आणि त्याला त्याला व्हायचा तो त्रास होतोच आणि आपल्यालाही त्याचा काहीही नुकसान होत नाही, फायदाच फायदा होतो. त्यामुळे ह्या गोष्टी नक्कीच लक्षात घ्या आणि ह्या गोष्टी जर का तुम्ही तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात अंमलात आणल्या ना, तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करावी लागणार नाही. त्याचबरोबर कोणतंही कोणतंही काम असू दे, तुमच्या तुमचं कष्ट असू दे, हे करायला कधीच सोडू नका किंवा कोणत्याही वाईट गोष्टींकडे कधीच जाऊ नका. याच्याने तुमचं आयुष्य सुधरेल आणि तुम्हाला त्याचे फायदेसुद्धा स्वतःहून मिळून जातील. तर बघा कसा वाटला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.